वेगवेगळ्या विटॅमिन्सची कमतरतेमुळे आपल्या स्किनवर, आपल्या केसांमध्ये आणि नखांवर काही बदल होतात. आयर्न डेफिशियन्सीमुळे आपले नखं फ्लॅट होतात किंवा खोलसर म्हणजे स्पून शेप होतात. तसंच नखाच्या खाली पांढरी त्वचा दिसते. व्हिटॅमिन सीच्या कमतरतामुळे आपल्याला आपले वारंवार आपले इथून दातांमधून, हिरड्यांमधून ब्लड येतं आणि व्हिटॅमिन किंवा झिंकची कमतरता जनरली लहान मुलामध्ये, नवजात शिशूमध्ये दिसते. तर अशा बेबीजमध्ये नाकाच्या बाजूला, तोंडाच्या बाजूला किंवा अवघड जागी असं लालसरपणा येते आणि घर्षणाच्या जागेवर म्हणजे कोपऱ्यावर, गुडघ्यावर छोटे छोटे फोडं येऊ शकतात आणि लाल होऊ शकतात. तर असे जर बदल दिसत आहे तर त्याला झिंकची कमतरता झालेली असते. लहान मुलांना व्हिटॅमिन एची कमतरतासुद्धा आढळते. अशा मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये कोपऱ्यावर, गुडघ्यावर फोडं येतात आणि ते रफ स्किन म्हणजे फ्रॉक स्किन होते किंवा टोड लाईक स्किन म्हणतो त्याला. तर हे सगळे वेगवेगळे बदल आपण स्किनवर जर दिसले तर आपण हे आपले काही विटॅमिन्सची कमतरता त्या मुलांना झाल्यामुळे हे बदल दिसतात केसांवर, नखांवर आणि चेहऱ्यावर किंवा स्किनवर. मग त्यांना योग्य ते हेल्दी डाएट दिल्याने आपण ही कमतरता कमी करू शकतो. दुसरं म्हणजे कुपोषित मुलं, त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन सीची कमतरता जास्त दिसते किंवा जास्त दिवस आजारपणा, फीवर असल्यास किंवा दारू पिणाऱ्या लोकांना हे व्हिटॅमिन सीची कमतरता आढळू शकते. तसंच व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स डेफिशियन्सी, जे पालेभाज्या खात नाहीत किंवा अंडे, नॉनव्हेज खात नाहीत, वारंवार तोंडातलं येणे आणि व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सीमुळे चक्कर येणे किंवा ॲनेमिया होणे हे सुद्धा बदल दिसतात. तर अंडे, नॉनव्हेज हे सुद्धा आपण खायला पाहिजे आणि आपले हे सगळे व्हिटॅमिन B12 हे सगळे चेक करून घ्यायला पाहिजे. कमतरता असल्यास मग आपल्याला इंजेक्शनचे कोर्स पूर्ण करून घ्यायला पाहिजे व आपल्या आहारामध्ये बदल करून घ्यायला पाहिजे.